तळेवाडी इथं संदीपान शिंदे यांनी दोन हजार वीस मध्ये यमगर वस्ती ते कॅनल मुरमीकरण झालेल्या रस्त्याची माहिती मागवल्याच्या रागातून ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी संदीपान शिंदे यांच्या शेतातील नारळाची झाडं जेसीबीच्या साहाय्यानं उखडून टाकल्याची घटना बुधवारी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत संदीपान शिंदे यांनी आरोपी नामदेव सरगर, नाना सरगर, भगवान म्हारगुडे, विजय पडळकर या चार जणांविरोधात आटपाडी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. संदीपान शिंदे यांनी त्यांच्या शेताच्या बांधावर दोन हजार पंधरा मध्ये नारळाची झाडं लावलेली, दोन हजार वीस मध्ये यमगर वस्ती ते कॅनल असा रस्ता मुरमीकरण झालाय. हा रस्ता बनवल्याच्या चार वर्षानंतर रस्त्याच्या बाजूला असलेल्या नारळाची झाडं जेसीबीच्या सहाय्याने उखडून काढली आहेत. या नुकसानीबद्दल आरोपींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी संदीपान शिंदे यांनी केली. आरोपी हे ग्रामपंचायतीचे पदाधिकारी आहेत, त्याचबरोबर एका राजकीय पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा आहेत. त्यामुळे पोलीस या घटनेतील आरोपींविरोधात काय कारवाई करतात किंवा पीडित शेतकऱ्याला न्याय देतात का, राजकीय दबावाला बळी पडून आरोपींना अभय देतात, हे येणाऱ्या काळात आपल्याला पाहावं लागणार.
माझे नारळाचे झाडं दहा वर्षापूर्वी लावलेली होती, ते आता फळाला आले आहेत आणि विजय पडळकर, नामदेव सरगर, मारुती सरगर, भगवान मारगोडे आणि नाना सरगर यांनी जी माझी झाडे जे सी बी आणून नारळी झाडं काढले आहेत, या नारळी झाडं माझ्या हद्दीत दहा वर्षापूर्वी लावलेली होती. ते झाडे नामदेव सरगर, विजय पडळकर, नाना सरगर, भगवान मारगोडे, मारुती आबा सरगर यांनी आज ठीक एक वाजता येऊन काढलेले आहेत. ही झाडे का काढली ह्याने आम्हाला कारण काही दिलेलं नाही. त्यांच्यावर रितसर कायदेशीर कारवाई व्हावी आणि अशी माझी मागणी आहे.